हाय हॅलो नमस्कार कसे आहात तुम्ही सगळे आय होप तुम्ही सगळे एकदम झकास सा असाल आणि म्हणूनच तुम्हाला थोडं दिवसायला आणि काही शानपणाच्या गोष्टी सांगायला आज आम्ही जस्ट फॉर तुमच्या तुमच्यासमोर आलेलो आहोत आणि आज आपल्यासोबत आहेत डायटिशियन नेहा मॅडम आणि ते आज आपल्यासोबत एक महत्वाचा विषय डिस्कस करणार आहेत तो म्हणजे डायजेस्टिव हेल्थ साध्या सोप्या मराठी भाषेत पोटाचं आरोग्य व्हिडिओ फार महत्वाचा आहे त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा आणि त्याच्यामधून तुम्हाला काही प्रश्न वाटले तर कमेंट्स मध्ये सांगा नमस्कार मॅडम नमस्कार मला असं विचारायचं आहे की आपण बऱ्याचदा ऐकतो की एखाद्याच्या हृदयापर्यंत पोहोचायचं असेल तर त्याचा मार्ग त्याच्या पोटातून असतो असंच हेल्थ बाबत आपण असं ऐकलेलं आहे की बरेचसे आजार पोटातून सुरू होतात तर ते कितपत खरं आहे आणि त्याचं नेमकं प्रिन्सिपल काय तर सगळ्यांना सगळ्यात पहिले नमस्कार आणि थँक्यू ईश्वरी खूप छान टॉपिक तू आहेस आणि जसं तू म्हणालीस की कोणाच्या हृदयापर्यंत पोचायला पोटात तर हे आपण असं पूर्वी ऐकायचो आणि पूर्वी असं छान सगळे म्हणजे ज्या गृहिणी होत्या छान जेवायला घालायचं त्यांच्या घरातल्या माणसांना की सगळे खुश होतील वगैरे पण आता त्याचं कन्सेप्ट किंवा त्याचं जे आहे ना ते वेगळं झालेलं आहे की तुम्ही जे खाताय त्यातनं तुमचं आरोग्य डिफाईन होतं त्यामुळे नुसतंच हृदयाला खुश करण्यापेक्षा आपल्या आरोग्यावर काय परिणाम होतोय आपल्याला हे जाणून घेणं खूप महत्वाचं आहे तर ऑब्व्हिअसली आपण जे काय खातोय त्याचा आपल्या शरीरावरती परिणाम होत असतो आणि मेजर जे म्हणतात ना की काय म्हणतात पॉवर हाऊस ती आपली गट सिस्टीम आहे ज्याला आपण आपली पचनक्रिया म्हणतो आपण जे काय खातोय त्या सगळे जे काय न्यूट्रिएंट्स जे काय ऍब्झॉर्ब होतात जे काय आपल्या सगळ्या बॉडीमध्ये प्रोसेस चालू असतात ते सगळे आपल्या पोटामध्येच त्याचे सगळे फंक्शन घडत असतात त्याच्यामुळे पोटाचं आरोग्य चांगलं ठेवणं खूप महत्वाचं आहे म्हणजे मला ह्याच्यातनं एक चांगला आहार घेणं किंवा चांगली जीवनशैली व्यायाम ह्याचा तर परिणाम होतोच पण पर मला एक एक मुद्दा आहे इथे पुटप करायचा आहे की गट मायक्रोबायोटा म्हणजे हल्ली गट मायक्रोबायोटा बद्दल खूप बोललं जातं खूप बोललं जातं आणि फारसं लोकांना त्याबद्दल नॉलेज नाही आहे की नक्की ते काय आहे गट मायक्रो वायट काय असतं की तुम्ही लहानपणापासून जे काही खात आला आहात तुमचं जे काही इन्व्हेरमेंट आहे त्या सगळ्या इन्व्हायरमेंटनी तुमच्या फूड मेथडनी तुमच्या सगळ्या काय म्हणता येईल ना जेनेटिक्स आहे या सगळ्याने तुमच्या शरीरामध्ये एका पॅटर्नचे मायक्रो ऑर्गॅनिझम्स तयार तयार होतात तर मायक्रो ऑर्गॅनिझम्स हे चांगले पण असतात आणि वाईट पण असतात त्या टू साईड गुड बॅक्टेरिया आणि बॅड बॅक्टेरिया हे तर आपण सगळ्यांनीच ऐकलं असेल आणि शाळांमध्ये आता बरंच शिकवतात गुड बॅक्टेरिया बॅड बॅक्टेरिया करेक्ट तर आपल्या शरीरामध्ये जेवढे गुड बॅक्टेरिया आपण चांगले ठेवू तेवढे आपलं पचनशक्ती चांगली राहते आणि तेवढे रोग कमी होतात यामध्येच आता एक प्रश्न आलाय मला ह्याच्याबद्दल की गुड बॅक्टेरिया ग्रो करण्यासाठी आपण काय करू ओके okay. हा तर गुड बॅक्टेरिया आणि बॅड बॅक्टेरिया जसं हे दोन टाईपचे बॅक्टेरिया आहे तर आपल्याला गुड बॅक्टेरिया आपले कसे वाढवता येईल ह्याच्याबद्दल नॉलेज घेणं खूप गरजेचं आहे आणि okay. दुसरी गोष्ट ह्याच्यामध्ये हे पण सांगायला आवडेल की आता आपण जे काय आपल्या मुलांसोबत सुपर हायजिनिक प्रॅक्टिसेस जे आपण म्हणतो तर ते सुद्धा आपल्याला कुठेतरी त्या गोष्टींचं लक्ष दिलं पाहिजे म्हणजे आपल्या लहानपणी आपण मातीत खेळायचो <सथ> <जा था, सथ> किंवा आपण ओवर असं नव्हतं हो म्हणजे आता आपण मे बी कोविड काळानंतर <सथ> आपली सायकोलॉजी थोडी बदलली आहे की आपण थोडं काही करतो कंटिन्युअस हात धुत असतो म्हणजे इव्हन मी सुद्धा मी तुम्हाला सांगतेय मी सुद्धा किचनमध्ये म्हणजे मी कांद्याला हात लावला मी हात धुणार मी कशाला हात लावला का मी हात धुणार तर ही जी आपली मेंटॅलिटी आली ना ह्याच्याने आपल्या गट बॅक्टेरियावर परिणाम व्हायला लागलेला आहे तू ऐकलं पण असेल की आपण जी पाणीपुरी खातो रस्त्यावर आणि आपल्याला कधीच काही होत नाही कारण ते आपल्याला म्हणजे आत्ताच्या मुलांना खाल्ल्यावर होऊ शकतं पण आपल्याला नाही होणार कारण आपण लहानपणापासून खातात कारण आपण इतके बॅक्टेरियाच्यातनं घेतो आणि ते चांगलं पण आहे टू सम एक्सटेंट कारण आपण जितकी व्हरायटी म्हणजे म्हणून आपण म्हणतो ट्रॅव्हल केलं पाहिजे लोकल फूड खाल्लं पाहिजे तिथलं आपण जेव्हा फूड खातो तेव्हा आपले बॅक्टेरियाची व्हरायटी ना आपल्या पोटामध्ये ती वाढत जाते okay. आणि जितकी व्हरायटी वाढत जाते म्हणून तुम्ही सडनली बाहेर निघाल्यावर ते तुमच्यासाठी फॉरेन मटेरियल नसतं म्हणजे आता हल्ली जे मुलं घरी मिनरल वॉटरच पिणार किंवा फिल्टर्ड वॉटर पितात आणि सडनली ते कुठे गेले ट्रॅव्हल केलं कुठलं पाणी पिलं त्यांच्यासाठी ते नवीन बॅक्टेरिया आणि ते त्याच्याने आजारी पडतात तर ते आजारी पडायला नकोय तर आपलं जे गट बॅक्टेरिया आहे ती एवढी फ्लरिश केली पाहिजे आपण त्याच्यामध्ये एवढी व्हरायटी आणली पाहिजे की आपल्याला कुठे गेलं का आपली इम्युनिटी स्ट्रॉंग राहायला पाहिजे आणि ती तुमची जी इम्युनिटी ती पोटात स्ट्रॉंग होते करेक्ट करेक्ट एक हा एक महत्वाचा मुद्दा म्हणलाय म्हणजे बॅक्टेरिया हा पोटातल्या बॅक्टेरियाविषयी लोक बोलतात पण प्रत्येकाला त्याचं ज्ञान नाहीये हो। आणि आता जसं तुम्ही म्हणालात गुड बॅक्टेरिया तर गुड बॅक्टेरिया एक्झॅक्टली असतं काय किंवा आपण त्याला वाढवू कसं शकतो आपली इम्युन सिस्टीम डेव्हलप करण्यासाठी बरोबर आहे खूप छान हा आपण प्रश्न आहे कारण सगळे सगळ्यांना माहिती आहे गुड बॅड बॅक्टेरिया पण गुड बॅक्टेरिया वाढवायचे कसे जे बॅड बॅक्टेरिया आहेत ते पण आपण कसे नाही गेले पाहिजे ते पण आपल्याला तो पण एक मुद्दा लक्षात घेतला पाहिजे सगळ्यांनाच माहिती आहे जंक फूड म्हणजे मैदा किंवा पांढरे सगळे जे फूड आयटम्स आहे साखर मीठ मैदा हे सगळं आपण टाळलं पाहिजे किंवा आहारात कमी तरी केलं पाहिजे म्हणजे आता जी आपली सिडेंटरी लाईफस्टाईल त्याच्यामध्ये ह्या गोष्टींची गरजच नाही आहे आणि आपण इतकं प्रोसेस्ड फूड खातो म्हणजे तुम्ही जर सकाळी उठून एखादा कुडा फोडत असाल एखादा पॅकेट फोडत असाल तर यु आर टेअरिंग युअर गट म्हणजे तुमचं गट हेल्थ वर त्याचा परिणाम होतोय आपल्याला त्या गोष्टीकडे खूप लक्ष दिलं पाहिजे की आर नॉट काय म्हणतात ना काहीतरी उठल्यापासून तुम्ही काहीतरी फूड म्हणजे खूप घरामध्ये बघितलं आहे की आय डोंट नो व्हॉट इज द रिझन बट ब्रेकफास्टला मुलांना बिस्किटचा पुडा आणि चहा दिला जातो की आणि मुलांना पण सवय असते एक मुलगा एक बिस्किटचा पुडा घेऊन बसतो <laughs> किंवा ते जे आहे ना पॅक फूड खाणं सकाळी सकाळी उठून किंवा मोठे सुद्धा मी बघितले की टोस्ट खाणार किंवा खारी खाणार आणि रिझन्स खूप लोक येतात की लॅक ऑफ टाइम की टाईम नाही आहे घरचं बनवायला एन नंबर ऑफ रिझन्स पण ते एक आहे की आपण ते पण स्टॉप केलं पाहिजे आणि गुड बॅक्टेरिया कसे वाढवायचे तर तुम्ही जेव्हा हे hey, बॅड बॅक्टेरियाचं प्रमाण कमी कराल तेव्हा पण गुड बॅक्टेरिया फ्लरिश होतात आणि दुसरी गोष्ट ऍड व्हरायटी इन युअर डायट म्हणजे तुम्ही जेवढे कलर्स तुमच्या आहारात तुम्ही घ्याल तेवढी व्हरायटी तुमच्या ह्याच्यामध्ये जाणार आहे आता ऑबियसली आता बटाटा आहे बटाट्यामध्ये वेगळी बॅक्टेरिया आहे रताळा आहे त्याच्यामध्ये वेगळे वेगळे बॅक्टेरिया मी काही घरांमध्ये बघितलेलं आहे लहान मुलांमध्ये भेंडीची भाजी आणि बटाट्याची भाजी फेवरेट असते मोस्ट ऑफ पर्सेंट मुलांमध्ये तर त्यांच्या डब्याला भेंडीची भाजी आणि भाजीच असते इव्हन मी स्कूलमध्ये पण सेशन तर तो मध्ये पण तेच लक्षात आलं की युजली मुलांना ते किंवा मेयोनीज पोळी किंवा सॉस पोळी किंवा पोळी एवढंच तर इतकी लिमिटेड व्हरायटी मुलांना देतायत आणि हे लिटरली तुमच्या वयाचे लिटरली तुम्ही किती थर्टी फोर्टीन इयर्स पर्यंत तुम्ही डब्बा तुमचा असतो आणि तुम्ही खाता आणि तुमच्या पोटाला माहितीच नाही की ह्याच्यावर व्हरायटी आहे तर ते न करता आपल्याला घरात व्हरायटी आणायची आहे तुमच्या मुलांना भाजी आवडत किंवा मोठ्यांना मुला सुद्धा मुलांना काय मोठ्यांना सुद्धा भाजी वगैरे आवडत नसेल तर तुम्ही वेगळ्या वेगळ्या पद्धतीने ती म्हणजे काही टेक्निक्स युज करून ती ऍड असं खूप लोकांना पालक आवडत नाही तर पालक पराठा खा पालक पुरी खा तर तो झाला ग्रीन कलर आता पर्पल कॅबेज मिळते किंवा वांगी आपली पर्पल कलरची आहे पर्पल कलर गाजराचा कलर ऑरेंज ऑरेंज मधन वेगळे तुम्हाला मिळतात विटामिन ए रिच असत एन्झाईम्स असतात या सगळ्या कलर्स मध्ये हे सगळं तुम्ही जेव्हा कलर्स ऍड करतात ना तेव्हा तुमच्या पोटामध्ये एक फ्लरिश uh, किंवा एक व्हरायटी अँड डायव्हर्सिटी ऍड होते मायक्रो ऑर्गॅनिझम्सची जी त्यांची इम्युनिटी स्ट्रॉंग करते ओके okay. तर तुम्हाला ते करणं गरजेचं आहे करेक्ट करेक्ट आता जसं तुम्ही सांगितलं की बऱ्याच घरांमध्ये सकाळी बिस्किट पुडा एक एक पुढे एक माणूस संपवतो तर अशा अनेक आपल्या डेली लाईफ मध्ये असतो ज्यामधून आपण रिअलाइज नाही करत की ऍक्च्युअली आपल्या हे गट हेल्थ ओव्हरऑल बॉडीला हार्म करतंय पण तरी आपण ते करत असतो म्हणजे सकाळी काही न खाता चहा घेणं तर अशा अजून कोणकोणत्या गोष्टी आहेत ज्या ऍक्च्युली आफ्टर अ लॉंग टाईम आपण आपल्यावर परिणाम झालेला दिसायला लागतो आता युजली हेच आपण उठल्यानंतर तू तर एक एक्झाम्पल दिलंच की उठल्या कुठल्या चहा पिणं कॉफी पिणं किंवा खूप लोक उठल्या उठल्या चहा आणि पोळी खातात डेंजरस म्हणजे तसं न करता आता इथेच तुम्हाला सकाळचीच सवय मी सांगितली तर कुठल्या उठल्या हे सगळं न करता इथं कोमट पाणी प्या तुमचे जे काही म्हणजे आपल्या चॅनलवरती बरेच व्हिडिओज आहेत की कुठल्या डिझीजसाठी कुठल्या टाइपचं पाणी पिलं पाहिजे फॉर एक्झाम्पल जिरा वॉटर असतं मेथी वॉटर असतं त्या टाईपचं काहीतरी रुटीन फॉलो करा मग तुम्ही बदाम अक्रोड म्हणजे नट्स आहे आपला सुकामेवा आहे तो तुम्ही घेऊ शकता तर असं करून सकाळचं एक आपण हे करू शकतो खूप लोक जे ऑफिसला ट्रॅव्हल करतात तर त्यांची एक सवय मी बघितलेली एक मिड मिड मॉर्निंगला uh, चहा होतो दुपारी चहा होतो ते चहाच प्रमाण चालूच असतं आणि मध्ये ना खूप लोकांमध्ये स्नॅकिंग चालू, न, चालू ते स्नॅकिंग पण आपल्याला बंद केलं पाहिजे आणि स्कूलच्या मुलांमध्ये बेसिकली हे दिसून येतं की स्मॉलर एज ग्रुप आहे त्यांच्यामध्ये एक तर स्कूलमध्ये रोज काहीतरी बर्थडे चालू असतात चॉकलेट्स किंवा काहीतरी स्नॅक्स असतात ते एक आहे तर माझं म्हणणं आहे की जे आपलं होममेड फूड सोडून तुम्ही जे काही बिन जिटिंग मध्ये करतात किंवा फॉर दॅट मॅटर म्हणजे अडल्ट आपण कंपनीजमध्ये बघतो की लोक बाहेरून स्मोकिंग करतात किंवा काही सबस्टन्स अब्युज असेल काही दुसरं इटिंग हॅबिट असेल टोबॅको आहे किंवा गुटका आहे पान मसाला आहे असं काही असतील ना तर दिस इज ऑल गोईंग टू अफेक्ट अ गट हेल्थ ह्या सगळ्या गोष्टींनी तुमच्या गट हेल्थवरती परिणाम होणार आहे तर ह्या सवयी आपण एवढंच बघायचं आहे की मी घरून काय कॅरी केलेलं आहे माझ्या डब्यातनं मी खातोय का किंवा मी फ्रेशली प्रिपेर्ड खातोय का अगदीच म्हणजे मी सकाळी बनवून रात्री खातोय तरी तुम्ही त्याला फ्रेशच म्हणणार आता म्हणजे तुम्ही काहीतरी पुढा पडून खात नाही ना ह्याचा अर्थ तुम्ही व्यवस्थित चालले आहात तर तुम्ही म्हणजे तुम्ही पॅकेट फोडताय किंवा तुम्ही बाहेरचं काही खातायत वडापाव समोसा पावसाळा आहे तर खूप लोकांना सवय असते वडापाव खायची तर जे फ्राईड फूड आहे तुम्ही तेल बघा कसं वापरता किंवा सँडविचेस पण आपण घेतो हेल्दी हेल्दी म्हणून व्हाईट ब्रेड खातायत म्हणजे मैद्याचे पदार्थ दिवसभरात तुम्ही ते बघितलं पाहिजे मैदा साखर खूप जास्त आणि तेल आणि मीठ ह्या गोष्टींपासून थोडस आपल्याला मागे जायचंय आणि खूप असेल प्रमाणात तर मी उद्यापासून सोडा असं म्हणतच नाहीये तर हळूहळू hmm. okay, okay. आणि आता पचनक्रिया नीट ठेवण्यासाठी hmm. आपण आहारात काय छोटे छोटे बदल करू शकतो जसं तुम्ही म्हणालात की आपण आता एखादी सवय hmm. लागली आहे तर ती एकदम सुटणार नाही hmm. हळूहळू करून ती सोडावी लागेल तसंच आहारात आपण काय छोटे छोटे बदल केले म्हणजे थोडीफार आपली पचनक्रिया स्ट्रॉंग होत जाईल आणखी आता बेसिकली सी आ, आता हे खूप पर्सनलाइज आहेत पण मी जनरल सांगू शकते कारण पचनशक्ती कशी आहे हे त्याच्या बॉवल मुवमेंट्स ना कि तुम्हाला किती वेळा मोशन्स पास होत आहेत किंवा कसे होत आहेत कन्सिस्टन्सी काय आहे आता खूप लोक बघितले आहेत की त्यांना लहानपणापासून कॉन्स्टिपेशन आहेत पण त्यांना तो कधी प्रॉब्लेम वाटलाच नाही कारण त्यांनी तसंच बघितलेलं असंच आहे म्हणजे आणि ते नीट करायला पाहिजे किंवा हे नॉर्मल नाहीये हे सुद्धा त्यांना माहिती नाहीये okay. आणि त्याच्यानंतर बराच काळ कॉन्स्टिपेशन असल्यानंतर तुम्हाला काहीतरी अडल्टहूडमध्ये येऊन किंवा टीनेज मध्ये काहीतरी आजार उद्भवतो म्हणजे But... रिसेंटलीच माझ्याकडे एक केस आहे की त्याला लहानपणापासून पोटात दुखत होतं त्या मुलाला आणि सडनली त्याला आता तो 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 जॉबला जस्ट लागलाय एकवीस वगैरे वर्षाचा असेल तर आता आयबीएस म्हणजे इरिटेबल बॉव्हल सिंड्रोम म्हणून त्याला ते डिटेक्ट झालेलं आहे तर असं होऊ शकतं त्याच्यामुळे सगळ्यात पहिली गोष्ट एक तर पालकांनी लहानपणापासूनच त्यांच्या बॉवेल मुवमेंट वरती लक्षात ठेवावं की हे हेल्दी आहे की नाही उठल्यानंतर जेव्हा आपण टॉयलेटला जातो तर व्यवस्थित टॉयलेट झाली काही त्रास न होता दॅट इज अ नॉर्मल बॉवल मुवमेंट जर तुम्हाला कॉन्स्टि त्रास होतोय आणि असं वाटतंय की माझं पोट पूर्ण एमटी होत नाहीये mm -hmm. म्हणजे त्याचा अर्थ काहीतरी प्रॉब्लेम आहे तर तिथे लक्ष दिलं पाहिजे आणि आता मॅक्सिमम लोकांमध्ये कॉन्स्टिपेशनचा इश्यू आहे बिकॉज ऑफ आपलं सगळं फूड कल्चर बदललंय आणि सगळ्यात मेन मुद्दा की आपल्या आहारामध्ये फायबर्स खूप कमी झालेले आहे त्याच्यामुळे स्टूल्स लवकर पास होत नाही लोकांना तर फायबर म्हणजे काय आहे की आता आपण जर तू जसा प्रश्न विचारला त्याच्यावर वळते परत की काय चेंजेस केले पाहिजे तर सगळ्यात पहिली गोष्ट की आहार आपला फायबर वाढवला पाहिजे फायबर म्हणजे काय आहे सगळ्या भाज्या नंतर सीड्स असतात आपले नट्स अँड सीड्स असतात ते okay. किंवा म्हणजे प्रॅक्टिकली स्पीकिंग म्हणजे दोन्ही जेवणांमध्ये तुम्ही सॅलड घ्या तुम्ही सपोज आता पोहे खातात तर पोह्यांमध्ये आपण नुसतं कांदा घालतो तर कांदा म्हणता गाजर का घाला शिमला मिरची घाला बटाणे घाला तुम्ही त्या पोह्यांचा फायबर कंटेंट वाढवतायत जवस चटणी जवसामध्ये चांगलं फायबर आहे ते ऍड करा चिया सीड्स मार्केटमध्ये मिळतात तर चिया सीड्स तुम्ही तुमच्या आहारात आहारेट करा मग तुम्हाला अगदी आधीच दोन्ही वेळेस सॅलेड खाणं शक्य नसेल सब्ज्या सीड्स आहे ते पण फायबरचा रिच सोर्स आहे okay. नंतर मेथी सीड्स आहे असे mm. बरेच तुम्ही आणि भाज्या सकाळी एक संध्याकाळी एक सॅलड पण दिवसभरात तुम्ही पाच वाट्या भाज्या खाल्ल्या पाहिजे आता भाज्या पाच वाट्या आपण खाऊ शकत नाही त्याचा ब्रेकेज कसा येतो mm. दोन वाट्या भाजी सकाळी एक वाटी संध्याकाळी एक वाटी mm. सॅलड दोन वाटी सकाळी एक वाटी संध्याकाळी इकडे चार झाले ठीक आहे आणि एखादी भाजी तुम्ही आपण सपोज असं पोह्यांमध्ये घातली की पण टोमॅटो घालतो ना भाजी होऊन झाले तर आपल्याला साधारण फाईव्ह सर्विंग ऑफ वेजिटेबल्स दिवसात खाल्ले पाहिजे तर तुम्हाला तुमचं फायबर कंटेंट व्यवस्थित ठेवायचं असेल ओके सो तुम्ही आता जसं उल्लेख केलात की कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल तर तुमचं फायबर कंटेंट व्यवस्थित पाहिजे तर आता आपण बऱ्याचदा ऐकले बऱ्याचशा लोकांना हे माहीत असतं की फायबर्स खाल्ल्याने आपण कॉन्स्टिपेशनचा त्रास कमी करू शकतो किंवा आपले जे बॉबल म्हणजे जे, जे फिसेस आहे त्याला स्मूथ करू शकतो फायबर्समुळे पण एक्झॅक्टली हे वर्क कसं होतं म्हणजे आपल्याला जर प्रिन्सिपल माहिती असेल तर ते अप्लाय करायला जास्त सोपं जातं तर नेमकं फायबर्सचं काय प्रिन्सिपल आहे आता बेसिकली फायबर्स मध्ये दोन प्रकार असतात सोल्युएबल फायबर आणि फायबर ओके जे फायबरुबल फायबर्स आहे ना ते म्हणजे आपण पाण्यात गेल्यानंतर ते फुकतात सब्जा सीड्स कसं आपण पाण्यात टाकल्यानंतर फुकतात तसं सोल्युएबल फायबर्स ते मध्ये असतात व्हेजिटेबल्समध्ये मध्ये असतात काही काही नंतर आपलं सब्ज चिया सीड्समध्ये पण सोल्युबल फायबर असतात तर अशा बऱ्याचशा याच्यामध्ये आणि इन्स आणि सोल्युएबल फायबर आहे ना ते काय काम करतात की आपल्या शरीरामध्ये जे कोलेस्ट्रॉल वाढतं किंवा शुगर लेवल मेंटेन करणं या सगळ्या गोष्टी सोल्युएबल फायबरचा रोल आहे okay. सोल्युबल mm -hmm. फायबर काय आहे की तुमची जे काही पोटातलं जे अन्न पचलेलं असतं त्याला बल्क देणं त्याला शेप देणं म्हणजे जे काही आपले मोशन्स पास होतात mm -hmm. त्याला एक पर्टिक्युलर शेप असतो mm -hmm. त्याला बल्क प्रोव्हाइड करणं हे इन्सोल्युबल फायबरचं काम असतं इन्सोल्युबल फायबर कशामध्ये असतं वीट ब्रँडमध्ये जे आपण गव्हाचं पीठ असतं आपण नेहमी म्हणतो गव्हाचं पीठ चालू नका जे निघून जातं ना ब्रँड त्याच्यामध्ये फायबर असतं तर okay. ते इन्सोल फायबर आपण काढून टाकतो नंतर बार्लीमध्ये असतं किंवा बऱ्याचशा धान्यांमध्ये ना इन्सोल फायबर आपल्याला इन्सोल फायबर पण ऍड करणं हे छोटे छोटे टिप्स आहेत जसं मी पीठ चाळू नका नाहीतर मग आपण म्हणतो की काकडीचा पण साल काढतो तर काकडीचं साल काढू नका त्या त्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत नंतर मग दुसरी गोष्ट तुम्ही जेव्हा कुठलं पण भाजी करताय ना त्याच्यामध्ये थोडीशी डाळ मिक्स करा म्हणजे भाजीचा पण फायबर कंटेंट वाढतो किंवा जसं मी खूप पेशंटला माझ्या सांगते की जवसाची पावडर घाला भाजीमध्ये किंवा दाणा असतो ना त्याच्यामध्ये खूप छान पद्धतीचे सोल्युबल फायबर असतात okay. मेथी दाण्याचा तर खूप छान रिझल्ट डायबेटीस शुगर कंट्रोल मध्ये आहे आम्ही त्यांना डायरेक्टच त्या सीड्स खायला लावतो सोप करून mm -hmm. तर ते तुम्ही सीड्स आहे त्याची त्या सीड्सचं लोणचं पण छान होतं किंवा सीड्स तुम्ही पिठामध्ये घालू शकता गव्हाच्या mm -hmm. पिठामध्ये किंवा फोडणीला घालू शकतात किंवा भाजीमध्ये स्प्राऊट्स घालू शकतात ते असे करून तुम्ही तुमच्या आहारातले फायबर्स वाढवू शकतात ओके आणि दिवसाला म्हणजे आपण हे डिस्कस केलंय पण आता ह्याला जर डिटेलमध्ये बघायला गेलं तर दिवसाला आपण किती फायबर इंटेक ठेवला पाहिजे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे कोणत्या स्वरूपात म्हणजे आपण कच्चं खायलं पाहिजे किंवा कच्चं खायलं तर त्याचे जास्त फायदे आहेत का की त्याला कुक केलेलं तर मग त्याच्यामधलं काही विटॅमिन सोर्स कमी होतो सो आता आपण हे डिस्कस केलेलंच आहे की फायबर कंटेंट जास्तीत जास्त पोटात गेला पाहिजे पण साधारण दिवसाला किती फायबर कंटेंट आपल्या पोटात गेला पाहिजे आणि कित कोणत्या वेळेला म्हणजे जेवणा आधी जेवणा सोबत नेमका त्याचा एक्झॅक्ट चांगला फायदा कधी होईल ओके सर बेसिकली मी मगाशी तुला म्हणाली की आपल्याला बिन जिटीन जे जी मध्ये मध्ये आपण खातो ना ते खायचं नाहीये तर आपल्याला मेजरली आपण जेवण करतो ना त्याच्यामध्येच फायबर हवं त्याचे दोन तीन ऍडव्हान्टेजेस म्हणजे ऍडव्हान्टेजेस म्हणजे आपण जे काही खातोय तर त्याच्यामध्ये फायबर असलं ना तर बेसिकली शुगर पेशंट्स मध्ये काय होतं तुम्ही चांगलं अमाऊंट ऑफ फायबर ऍड केलं तर पटकन शुगर स्पाईक येत नाही एकदम okay. सिम्पल तुला एक्झाम्पल देईल ब्राऊन राईस आणि साध्या राईस ठीक सा, आहे जो व्हाईट okay. राईस आहे ना आपला त्याच्यामध्ये फायबर नसतं ब्राऊन राईस मध्ये खूप जास्त नाही पण मी असा ठर म्हणजे धर आता की ब्राऊन राईस मध्ये खूप चांगलं फायबर आहे ठीक आहे सो ब्राऊन राईस मध्ये चांगलं फायबर आहे आणि साध्या भातात नाही साधा भात तू खाल्ला तो लगेच पचणार तुझी शुगर स्पाईक होणार लगेच ड्रॉप होणार ठीक आहे ती स्पाइक येते ती ड्रॉप होते आणि तुला लगेच भूक लागते यू फील इमिजिएटली आफ्टर हॅव्हिंग राईस म्हणजे एक तासानंतर तुला भूक लागणार तू ब्राऊन राईस खाल्ला त्याच्यामध्ये फायबर आहे किंवा फॉर दॅट मॅटर साध्या भातामध्ये तू पनीर किंवा भाज्या खालून oh, okay. वेज पुलाव टाईप खाल्ला oh, okay. तर तू काय केलं भातामध्ये व्हेजिटेबल्स ऍड केले फायबर ऍड केलं तर तू ते, ते खाल्लं ना तर ते फायबरमुळे काय होणार ती भातातली जी शुगर आहे ती oh, okay. स्लोली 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 ब्लडमध्ये रिलीज होणार आणि तो सडन जो स्पाइक येतो तो न येता तो असा जाणार ग्राफ ठीक आहे तसा गेल्यानंतर तुला तीन ते चार तास भूक नाही लागणार दॅट इज अ गुड साईन आपण लगेच लगेच नाही खाल्लं पाहिजे आपण एकदा अन्न खाल्लं त्याला पचन करण्यासाठी आपल्याला एक चार तास तरी दिले पाहिजे तर भूक नाही लागत आपल्याला जेवणाच्या मध्ये फायबर्स घेतले विथ युअर मी कुठलं पण तुम्ही जेवण घेतलं त्यामुळे सॅलड घ्यायचे आता तू जसं प्रश्न विचारला कुक फॉर्म आणि अनकुक फॉर्म युजुअली कच्चा भाज्या खायला पाहिजे कच्च्या सॅलेड्स आपण कच्चेच खायला पाहिजे पण काही लोकांना हेल्थ दाताचे प्रॉब्लेम्स असतात जसे आपले वयोवृद्ध माणसं आहेत त्यांना सावता येत नाही दात नसतात वगैरे अशा मध्ये तुम्ही त्यांना किसून देऊ शकतात किसून किंवा वाफवून आपण जसं उकडीचे मोदक वगैरे कसे वाफवतो तसे काकडी गाजर थोडंसं वाफवून किसून त्यांना देऊ शकतात किंवा त्यांच्या जेवणामध्ये तुम्ही आपण काही पण कुकिंग केलं त्याच्यामध्ये असे भाज्या पल्प झाला तर म्हणजे अगदी गाळून नाही घ्यायचा पल्प पण आला पाहिजे फॉर्म मध्ये गेला पाहिजे ओके तो ते पण मग हे वाफवल्यानंतर त्याच्यातलं जे फायबर कंटेंट किंवा न्यूट्रियंट कंटेंट आहे त्याच्यावर त्याचा काही परिणाम नाही त्याच्यावर वाफवल्याने नाही होत ओके हा फक्त तुम्ही काही लोक काय करतात व्हेजिटेबल ज्यूस पितात ते पूर्ण काढतात ज्यूस आणि गाळून पितात चौथा असतो ना दॅट इज फायबर करेक्ट करेक्ट ते गेलं पाहिजे ओके okay. आणि आता जसं तुम्ही सांगितलं की वेगवेगळ्या फूड आयटम्समध्ये आपण ते इनकॉर्पोरेट करू शकतो फायबर्स वगैरे तर अशा अजून काही स्पेसिफिक रेसिपीज तुम्ही सांगू शकता का की आपण गाजराचं काहीतरी करू शकतो किंवा अशा काही गोष्टी <laughs> आता बेसिकली ना मी एकदम सिम्पल टिप्स देईल तिन्ही मिल्स की तुम्ही okay. तुमचे फायबर कसे ऍड करू शकता रेसिपीज आपण तसं बोलूया आता आपल्या युजुअली आपला पॉडकास्ट बघणारा मेजर क्राऊड महाराष्ट्रीयन आहे mm -hmm. तर मराठी लोकांकडे आपल्याकडे पोहे उपमा किंवा आता इडली डोसा पण प्रण आपण करतो mm -hmm. नाश्त्याला हे व्हरायटीज असतात तर पोह्यांमध्ये आपण नुसतं शेंगदाणा आणि आपला हे घालतो कांदा वगैरे मिरची असते किंवा काही लोक बटाटा घालतात मी सांगितलं तिथे तुम्हाला फायबर वाढवायचं ना तर फार एफर्ट्स न तिकडे गाजर टाका ग्रीन पीज घाला आता ग्रीन पीज तुम्हाला नॉर्मली पण फ्रोझन पण मिळतात ते ग्रीन पीज आहे किंवा तुम्हाला ग्रीन पीज नको असेल तर दुसऱ्या भाज्या घाला जसं तुम्ही काही लोकांना कॅबेज पण आवडतो कॅबेज घाला तर डोळी मिरची घाला रेड आणि येल्लो पेपर्स मिळतात म्हणजे हिरवी आपले येल्लो पिवळी आणि लाल ढोबळी मिरची जी मिळते ती पण तुम्ही घालू शकतात त्याला पण काही तिखट नसतात तर तुम्ही प्रत्येक पोह्याच्या घासासोबत भाज्या आल्या पाहिजे इतक्या भाज्या ऍड केल्या पाहिजे दुसरा आहे सेम गोज विथ उपमा पण ठीक आहे इडली डोस्यात पण तुम्ही डाळी जास्त घाला भाज्या घाल त्याच्यामध्ये ते करू शकतात नंतर दुसरा आहे दुपारची ते फ्रूट आपण सांगतोच की फ्रूट पण जातात फ्रूट पण डायरेक्टच फायदा मिळतात ज्यूस प्यायचा नाही अख्खं फ्रूट खायचंय तर फ्रूटमध्ये जास्त फायबर असतं okay. चावून खाल्ल्यावर जास्त फायबर मिळतं आणि नंतर जेवणाची वेळ आहे जेवणाच्या वेळेमध्ये जसं मी सांगितलं तसं जवळ चटणी ऍड करा मेथी सीड्स ऍड करा सॅलेड एक बाउल कंपल्सरी घेतलं पाहिजे म्हणजे हे तर एक साधी गोष्ट आहे ना की इतकं मी पंधरा वर्ष झालं प्रॅक्टिस करते पण लोकांच्या मध्ये सॅलेडच नसतं म्हणजे सॅलडची एक वाटी घेणं खूप अवघड नाही पण इट इज गोइंग टू मेक अ म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही सॅलेड पाहिजे कधी घ्या आपण वरण घेतो की नाही तर एवढं डाळीमध्ये सालीच्या डाळी वापरा हे पण खूप जबरदस्त टीप आहे की आपण ज्या पॉलिश डाळ वापरतो त्या ना वापरता सालीच्या डाळी वापरा सालीच्या सालीमध्ये स्किन वर फायबर असतात तर हे सिम्पल सिम्पल टिप्स आहे की आपण आपल्या डेली लाईफ मध्ये नक्कीच इनकॉपरेट करू शकतो आणि पॉलिश्ड कुठली पण गोष्ट आहे ना ती थोडस मैद्याचे पदार्थ अवॉइड केले पाहिजे ओके आणि आता आपण जसं गट हेल्थ वर बोललो तसं जसं आपण म्हणालो सुरुवातीलाच की जर आपण पोट व्यवस्थित ठेवलं नाही तर त्याचा बाकी शरीरावर परिणाम होतो तर आता सोल्युशन म्हणून आपण ह्याची चर्चा करूया की जेव्हा आपलं गट हेल्थ व्यवस्थित असतं तेव्हा त्याचा चांगला परिणाम कसा होतो शरीरावर ओव्हरऑल हेल्थ मेंटेन करण्यामध्ये बेसिकली गट हेल्थ तुमचं चांगलं असलं सगळ्यात इम्पॉर्टंट आहे की तुम्ही चांगलं परफॉर्म करू शकतात तुमची जी क्वालिटी ऑफ लाईफ आहे ना ती खूप चांगली राहते okay. की सकाळी उठल्यानंतर जेव्हा तुम्ही सगळेच जण काहीतरी करत असतात म्हणजे कोणी स्टुडंट आहे कोणी वाईफ आहे कोणी कॉर्पोरेटमध्ये काम करते तर सगळ्यांना हेच वाटत असतं की माझा परफॉर्मन्स कुठे पण चांगला राहायला पाहिजे आणि जेव्हा तुमचं सगळं आरोग्य चांगलं असतं आणि बेसिकली पोटाचं जेव्हा पोट डोकं म्हणजे गट ब्रेन ऍक्सेस असतं डोकं दुखायला लागतं म्हणजे पोटाचं आरोग्य बिघडलं ना तिथून सगळे सिग्नल्स पोहोचतात तुमचं काहीतरी कंटिन्यू जर तुम्हाला कुठे पण डिस्कम्फर्ट असला ना साधा दास जरी चावला तितके डिस्कम्फर्टला पण तुम्ही डिस्टर्ब होतात म्हणजे गट जर बिघडलं तर तुम्ही म्हणजे परफॉर्मन्स करू शकत नाही तुमची क्वालिटी ऑफ लाईफ बिघडते तुमचं परफॉर्मन्सवरती चांगला कारण तुमची मेंटल हेल्थ चांगली राहते बेटर फोकस करू शकतात गट हेल्थ चांगली झाल्यानंतर तुम्हाला हृदयाचे तु जे काही आरोग्याचे रिस्क फॅक्टर्स म्हणतो आपण ते रिस्क पण कमी होते okay. आणि एक फायबर्स तुमच्या आहारात जर चांगले असेल तर तुमची कोलोरेक्टल कॅन्सर होण्याची शक्यता पण खूप कमी होते त्याची रिस्क खूप कमी होते तर मेंटल हेल्थवर चांगला परिणाम आहे नंतर आपल्या फिजिकल हेल्थवरती आहेच आहे आपण बघतो सगळं जे कोलेस्ट्रॉल कमी ठेवायला मदत होते त्यामुळे ओवरऑल सगळा बेस्ट आहेच की तुमचं गट हेल्थ चांगलं असेल तर तुम्ही बॉटम लाईन तुमची क्वालिटी ऑफ लाईफ खूप चांगली राहते सगळे जे हेल्थ रिस्क फॅक्टर्स ना ते कमी होतात कॅन्सर हार्ट प्रॉब्लेम हाय ओके सो बेसिकली म्हणजे जसं तुम्ही तुमची गट हेल्थ जेवढी चांगली ठेवाल तेवढं तुम्ही लिटरली साधा डोकेदुखीपासून ते कॅन्सरपर्यंत या आजारापर्यंत तुमची रिस्क कमी होत जाते थोडक्यात ओके आणि आता हा जो एक मेजर टॉपिक आहे हायपर टेन्शन आणि डायबिटीज ह्याचा आपण एक वेगळा व्हिडिओ करणार आहोत पण त्याचं बेसिक इंट्रोडक्शन म्हणून आपण ह्या व्हिडिओच्या शेवटी जर तो विषय घ्यायचा म्हटलं तर फायबर आपण मध्ये इन्कॉर्पोरेट केल्यानंतर स्पेसिफिकली त्याचा हायपर टेन्शनमध्ये किंवा डायबिटीजमध्ये कसा फायदा होतो आपल्याला तर डायबिटीज मध्ये खूप अमेझिंग रिझल्ट आहे फायबरचे जसं मी मगाशी एक्झाम्पल दिलं की पूर्वी डायबिटीज पेशंटला भात खाऊ नका <laughs> तर, <laughs> तर होतं पण हल्ली आम्ही पेशंटला सगळं खायला सांगतो <laughs> त्यांची त्याची मॅजिक रेसिपी तीच आहे की आम्ही त्यांच्या कुठल्या पण रेसिपीमध्ये फायबर कसं ऍड करायचं हे <laughs> आपण डिटेलमध्ये नंतर बोलूया <laughs> तर हे <laughs> त्यांना सांगितलं जातं आणि त्याचे आपण शुगर मॉनिटर्स देखील करून बघितलेली आहे की फायबर ऍड करून काय परिणाम झाला आणि विदाउट फायबर म्हणजे शुगर्स कशा राहिल्या आपल्याकडे आपल्या पेशंटचे रिझल्ट आहे त्याच्यामुळे आपण डिटेल मध्ये बोलूया त्याच्याबद्दल छान परिणाम होतात आणि हायपर टेन्शन हायपर टेन्शनचं पण सेम थिंग सी हायपर टेन्शन इज हाय बीपी म्हणजे तुमचा त्याचा मेजरली कन्सर्न तुमच्या सॉल्ट सोबत असतो पण हायपर टेन्सिव्ह मध्ये मेजरली हार्ट रायट असतो की दे आर ओबेज उबेस, ओबेसिटी असते आणि okay. हायपर टेन्शन हार्ट प्रॉब्लेम अँड डायबिटीज हे सगळे भाऊ बहीण आहेत तर हायपर टेन्शन okay. तर युजली असं असतं की तुम्हाला डायबिटीज असतोच किंवा हार्ट प्रॉब्लेम होण्याची शक्यता खूप जास्त असते प्रोटाईन्स जास्त असते तर हायपर टेन्शन झाल्यानंतर तुम्हाला फायबरचा रोल असा म्हणायचा की तुमचे कोलेस्ट्रॉल्स जे वाढू शकतात किंवा वाढलेले असतात ते आपल्याला कमी करायला खूप मदत होते ओके okay. तर आपल्याला त्या गोष्टीकडे लक्ष देऊन की ते कसं त्यांना हार्ट डिसीजकडे प्रोग्रेस नाही उडायचं आपल्याला mm -hmm. तर ते आपल्याला ते स्टॉप करतात किंवा रिव्हर्स करतात ओके सो थँक्यू सो मच खूप महत्वाची माहिती दिलेली आहे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल अशी अपेक्षा करते आणि पुढच्या व्हिडिओसाठी स्टे ट्यून कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही ह्याच डिस्कशनचं अजून ॲडव्हान्स आणि अजून मायक्रो लेव्हलला जाऊन आम्ही डिस्कशन करणार आहोत सो स्टे ट्यून आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये पण हा व्हिडिओ नक्की शेअर करा थँक्यू